हिरव जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण गुलाब या झाडाबद्दल माहिती घेणार आहोत. फुलांचा राजा म्हणून सर्वांना माहिती असलेला सदापर्णी झुडूप रोजेसी कुळातील रोजा प्रजातीमधील ही वनस्पती आहे. जगभरात गुलाबाच्या 150हून अधिक जाती असून विविध फुले विविध रंगात आढळतात. गुलाबाच्या काही जाती वेलीच्या स्वरूपात आढळतात. बहुतेक जाती मूळच्या आशियातील असून कमी संख्येने जाती युरोप, उत्तर अमेरिका आणि उत्तर आफ्रिका येथील आहेत. रानटी गुलाबाच्या फुलाला 5 पाकळ्या असतात. या गुलाबापासून सध्याचे अनेक पाकळ्या असलेले व विविध रंगाचे गुलाब तयार करण्यात आले आहे. सौंदर्य आणि सुगंधासाठी जगभरात त्याची लागवड केली जाते. आत्तापर्यंत 20,000हून अधिक गुलाबाचे प्रकार संकर व कलम करून निर्माण केले आहेत. गुलाबाचे झुडूप आकाराने लहान व उंचीने 1-2 मीटर वाढते. खोडावर व फांद्यांवर तीक्ष्ण व मागे वाकलेली शुके असतात. सामान्यपणे काटे म्हणतात, मात्र ते काटे नसतात. काटे म्हणजे रूपांतरित खोड, तर शूक म्हणजे बाह्य त्वचेची वाढ होय. या शुकाच्या मदतीने गुलाबाला काही जाती आधारावर चढतात. पाने संयुक्त, एकाआड एक व पिकासारखी असतात. पर्णिका 3 ते 7 अंडाकार व दातेरी असतात. फुलांच्या रंगात विविधता आढळते. पांढऱ्या रंगापासून गुलाबी छटा, नारंगी, फिकट ते गडद लाल, किरमिजी, शेंदरी, गडद निळ्यापर्यंत फुलांचे रंग असतात. फुलांचे आकारमान 2 ते 8 सेंटीमीटर असते. अर्धवट उमललेल्या कळ्या आकर्षक दिसतात. ज्या फांदीवर फुले येतात ती फांदी फुलांचा भार पेलण्याएवढी मजबूत असते. रानटी गुलाबाला तयार होण्यासाठी फुले लाल आणि बोरासारखी गोल व फुगीर असतात. त्यात बिया असतात. गुलाबाची लागवड करताना माती, खत, पाणी, सूर्यप्रकाश आणि त्याप्रमाणे कलमे छाटणी इत्यादी बाबी काळजीपूर्वक निवडाव्या लागतात. गुलाबाला अतिथंड हवा मानवत नाही. लागवडीनुसार गुलाबाचे 2 वर्ग करता येतात. पहिल्या वर्गात उन्हाळी गुलाब येत असून ते वर्षातून फक्त एकदाच फुलतात. दासमक वेळी गुलाब इत्यादी याचे प्रकार आहेत. दुसऱ्या वर्गात बारमाही गुलाब येत असून ते नाजूक नाजूक असतात.